चला श्रीला घ्या. श्री चल पिपीवर जायचंय. इकडे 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 पिलू. झोपीतच आवरलंय त्याचं सगळं. खूप आळस गो बाय बाय बाय. सॉक्स बिक्स घालून रेडी. हो घेते घेते चल.
नमस्कार सर्वांना आणि गुड मॉर्निंग. तर सकाळी सकाळी आम्ही लवकर उठून आमच्या मामाच्या गावाला आलो होतो. अहो विचारताय काय, धर्मपुरीला.
घे म्हणा घे घे म्हणा घे.
आज माझा वाढदिवस होता ना, मग माझ्या मिस्टरांनी हे मला खूप मोठा सरप्राईज दिलं. ते मला सासरी त्यांच्या सासरी घेऊन आले आणि माझा वाढदिवस साजरा केला. तर कसा केला तो आपण पाहूया. कसं तरी आमच्या श्रीची आमच्या टॉमीशी मैत्री झाली बाबा खेळता खेळता. त्याच्यानंतर हे बघा, आमच्या मम्मीच्या इकडं ना खूप गुरं येते. भैया काहीतरी बोलत होता. माझा छोटा भाऊ आहे तो, असं काय मोठा नाही आहे दिसायला, माझ्यापेक्षा मोठा आहे पण छोटा आहे. मम्मी लगेच आल्या आल्या श्रीला आंघोळ घातली, श्रीची कपडे धुवून टाकली. तोपर्यंत आमचा श्री काही टॉमीसोबत खेळतच होता. आणि टॉमी बघा मालकाला काय म्हणतोय, लय दिवसात ना आला बाबा तुम्ही, असं चिटकटतो ना टॉमी आल्यावरती. श्री थोडा भीत होता पण तो गप्प बसला ना टॉमी की त्याच्याजवळ जायचा खेळायला. आज काय मग लय भारी बेत होता. बघा की कसं मस्त तरीदार चिकन शिजवलेलं, ती बी गावरान कोंबडा, आणि सुक्कं केलं थोडंसं. त्याच्यानंतर ना भाकरी केलत्या. बरं इतकं टेस्टी असतं ना, मम्मीच्या जेवण हातचं जेवण खाण्यासाठी तर स्पेशल जावं. जेवण झालं की आम्ही काही लय वेळ थांबणार नव्हतो, लगेच आवरलं आणि लगेच भैयानी आणि मम्मीने सीताफळं तोडून दिले. हे बघा आमच्या शेतात खाली भेंडी लावली आणि ते आमचं घर पाठीमागून दिसतं.
हा,
सगळं झालं पण बड्डेचं फोटोशूट नको का व्हायला.
ये चालू आहे.
त्यांना म्हणलं लावा कॅमेरा, चला एक व्हिडिओ तर काढा की. मग त्यांनी काढला माझा व्हिडिओ. आज माझा वाढदिवस आहे तर सांगा बरं मंडळी तुम्ही कशी दिसते मी. तुम्हाला माझे व्हिडिओ बघता का? नसेल बघत तर लवकर बघा. तेवढ्यात इकडं माझं फोटोशूट चालू होतं. मम्मी भैया मिळून श्रीचा मेकअप करत होते. आता एका पोराला दोघं दोघं मेकअप करत होती. त्यानंतर ना मामान भाच्याचं फोटोशूट झालं. श्री खूप मामाचा लाडका आहे, म्हणजे काय सांगायचं आता बघा, तुम्हाला बघण्यावरच समजत असेल. हे सगळं आटोपलं. त्याच्यानंतर ना बर्थडे सेलिब्रेशनचा कार्यक्रम चालू झाला आमचा. ही माझी भाऊज आहे बघा, मगाशी जो भाऊ दाखवला का त्याची बायको आहे. एवढं सगळं. त्याच्यानंतर ही माझी मम्मी, मम्मीने पण ओवळलं. ती दिवा काय एवढा मोठा लावलाय आम्ही, तर लय वारं होतं ना तिकडं, पावसाचं वातावरण होतं, त्याच्यामुळं सगळं काही कार्यक्रम लय आटपट आटपत घेतला. म्हणलं परत माघारी जायचंय म्हणल्यावरती पावसाने नको गाठायला. तर ओवळून झाल्यानंतर ना बर्थडे केक केला. श्रीला बसवलं होतं माझ्या मांडीवर, पण आमचा श्री बघा अजिबातच केक खात नाही. तर तुम्ही बघाल बघा सगळे मला एक वर एक वर एक चारत होता, पण तो त्याला असं वाटायचं की त्यालाच सगळे चारतात, पण तो नको म्हणायचा. तो हात कसा करतोय, त्याला अजिबातच केक आवडत नाही. चांगली गोष्ट आहे एक प्रकारे की केक खूप असं ऑइली असतो, क्रीमी असतो. सध्या त्याच्या वयानुसार त्याच्यासाठी तो हेल्दी अजिबात नाही. त्याच्यामुळे तुम्ही पण शक्यतो जास्त बाळाला केक देऊ नका, अवॉइड करा.
तो का सगळ्यांच्याच हात लावतोय तो.
त्याला चालतंय. नाही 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 म्हणतोय ना ते.
खूप छान वाटलं की एक नवरा आणि बड्डे सा साजरा तर कुठेही केला जाऊ शकतो, पण माझ्या नवऱ्याने मला माझ्या माहेरी आणून बड्डे साजरा केला. याच्यापेक्षा कुठेच मोठं सरप्राईज दिलं जाऊ शकत नाही. हे सर्वात मोठं गिफ्ट तुम्ही मला दिलं. खूप खूप मनापासून धन्यवाद तुमचे. आणि सगळ्यांतर सगळ्यांनी केक खाल्ला, पण आमच्या श्रीने काही केक नाही खाल्ला.
पावाचे नको मग तूच खात होता ते आवड.
आज माझ्या वाढदिवसाला सगळेजण आहेत, पण फक्त एक व्यक्तीची खूप कमी वाटत होती, ते म्हणजे माझ्या वडिलांची. जाताना आम्ही मेखळीच्या नदीवरती थांबलो होतो मच्छी घेण्यासाठी. इथली मच्छी एकदम फ्रेश आणि ताजी ताजी असते बघा, खूप छान लागते चवीला पण. आम्हाला थोडा वेळ लागला बरं का जायला, नाहीतर मम्मीकडून आम्ही साधारण अर्ध्या पाऊण तासामध्ये बारामतीला सहज येतो. मग आम्ही शेवटी बारामतीला पोहोचलो. तर बारामतीत आलं म्हणलं की काय नुसतं ट्रॅफिक आणि ट्रॅफिक. मग इकडून माणसं निघतात की तिकडून निघतात गाड्या, इकडून निघतात की तिकडून. अहो कंटाळलोय हो ह्या जगाला. पण गावाकडं असं गेलं ना एकदम फ्रेश झाल्यासारखं वाटतं. संध्याकाळी घरी आल्यानंतर न संपूर्ण बिराट टीमकडून पण माझा वाढदिवस साजरा करण्यात आला. अशा प्रकारे एकदा नाही तर दोनदा माझा वाढदिवस साजरा झाला बघा. तर श्री कसा मध्ये लुटूबुटू लुटूबुटू करत होता, त्याला तर केक आवडत नाही, नुसता लांब लांब पळतोय. हे आहेत आमच्या बिराट टीममधले सर्वांना मनसोक्त हसवणारे कॉमेडी मॅन उर्फ मनोज भोसले सर. संध्याकाळी वेळ होती, श्री सगळं खाऊन पिऊन मस्तपैकी बघा कसं झोपतोय. इतका आळस येतो ना कधी कधी त्याला झोप आली ना की त्याची तोच असं बेडवरती इकडून तिकडं इकडून तिकडून करतो आणि झोपी जातो. तसं शक्यतो लवकर झोपत नाही कधी कधी, त्याला लय झोपवावं लागतं आम्हाला. गाणं बिणं म्हणून मस्तपैकी ओव्या म्हणून मग झोपतो तो. माझ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटूया नवीन व्लॉगमध्ये.